नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. या व्हिडिओच्या सुरुवातीला मी जर तुम्हाला विचारलं की भेजा फ्राय हा सिनेमा तुम्ही पाहिला आहे का, कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल, परंतु आजचा विषय या सिनेमाशी थोडासा सुसंगत आहे. या सिनेमामध्ये मुख्य पात्र आहे भारत भूषण, जे रंगवलं आहे विनय पाठक या कसलेल्या अभिनेत्याने. अत्यंत बावळट तरुण, ज्याला असं वाटतंय की संगीतातलं आपल्याला खूप काही कळतं आणि आपली ही संगीतातली समज समोरच्याला दाखवायला तो समोरच्याला नेहमी अटपटे प्रश्न विचारत असतो. चलते चलते या गाण्यामध्ये चलते चलते किती वेळा आलेलं आहे? मीना कुमारीवर चित्रित केलेलं हे गाणं तुम्ही सुद्धा ऐकलं असेल. आता या गाण्यामध्ये चलते चलते किती वेळा आला आहे हे कोणी मोजलं आहे, परंतु आपली समज दाखवण्यासाठी भारत भूषण अशा प्रकारचे प्रश्न समोरच्याला विचारत असतो. त्याचा असा दावा आहे की संगीताचा वारसा त्याला संगीत विद्यालयात काम करणाऱ्या त्याच्या वडिलांमुळे मिळाला. बरं, त्याचे वडील काही या संगीत विद्यालयामध्ये संगीतकाराचं किंवा गायकाचं काम करत नसतात, ते असतात तिथे क्लर्क. परंतु हा तरुण बावळट असल्यामुळे अशा प्रकारचे दावे तो करत असतो. अलीकडे Sanjay Raut आणि त्यांचे समाजवादी साथी RamMandir आणि हिंदुत्वाबद्दल ज्या प्रकारचे दावे करतायत ते दावे ऐकल्यानंतर भेजा फ्रायची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. 1992मध्ये बाबरी ढाचा कोसळला आणि हा ढाचा कशाला कोसळला असा प्रश्न बहुधा संजय राऊतांना पडला असावा, कारण Ayodhya मध्ये जे RamMandir बांधलं जात आहे ते या वादग्रस्त जमिनीपासून 4 किलोमीटरच्या अंतरावर बांधलं जात आहे अशा प्रकारची माहिती अलीकडे संजय राऊतांनी उघड केली. वास्तविक या संजय राऊतांचा या संपूर्ण चळवळीशी संबंध कितपत होता? या आंदोलनाच्या काळामध्ये खरडेकाशी करण्यापलीकडे संजय राऊतांचा या संपूर्ण चळवळीशी कोणताही संबंध नव्हता आणि आज हे Sanjay Raut या मंदिराबाबत रोज बोलतायत, खरं तर गरळ ओकतायत. आणि फक्त Sanjay Raut नाही, समाजवादी साथी, भुक्कड डावे, बिनबुडाचे काँग्रेसवाले आणि जितेंद्र आव्हाड यांच्यासारखे ब्रिगेडी नेतेसुद्धा अलीकडे RamMandir, हिंदुत्व, हिंदू धर्म, हिंदू धर्माची मूल्य अशा Vividh विषयांवर सतत बोलत असतात. ही एक प्रकारची क्रांती झालेली आहे. आज फक्त Ayodhya मध्ये राम मंदिराची निर्मिती होते तेव्हा ही परिस्थिती, देशातलं वातावरण इतकं बदललं आहे. कल्पना करा, उद्या मथुरेतल्या कृष्ण जन्मभूमीवर आणि काशीतल्या विश्वनाथाच्या मंदिराचा जेव्हा जीर्णोद्धार सुरू होईल तेव्हा तर हे जितेंद्र आव्हाड, विश्वंभर चौधरी, असीम सरोदे, Sanjay Raut, कुमार सप्तर्षी ही जी मंडळी आहे ती भगव्या कफन्या घालतील आणि देशभरामध्ये हिंदुत्वावर प्रवचन सुरू करतील की काय अशी भीती वाटायला लागलेली आहे. जेव्हा 1990च्या दशकामध्ये राम मंदिराची चळवळ खूप जोरात होती आणि त्यानंतरसुद्धा ज्या लोकांचा या मंदिराला विरोध होता, ही मंडळी सातत्याने एक प्रश्न उपस्थित करत होती की वादग्रस्त जमिनीवर फक्त RamMandir कशाला उभं राहायचं आहे? देशामध्ये हजारो मंदिरं आहेत, लाखो मंदिरं आहेत, या मंदिरावर एखादं हॉस्पिटल का निर्माण करत नाही?
आणि हीच मंडळी आज प्रश्न विचारतायत की मंदिराच्या कळसाचं काम पूर्ण झालेलं नसताना मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा का होते? अयोग्य मुहूर्तावर मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा का होते? शंकराचार्यांना या कार्यक्रमामध्ये टाळ्या वाजवण्यासाठी बोलवण्यात येणार आहे का? म्हणजे तमाम समाजवादी जे साथी आहेत आणि लिबरल मंडळी आहेत त्यांचं हिंदुत्वाबद्दलचं प्रेम अचानक उफाळून आलेलं आहे. बिनशिखराच्या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा जर धर्मशास्त्रामध्ये बसत नसेल तर भाजपकडून होणारं हे हिंदू धर्माचं अवमूल्यन नाही ना, अशा प्रकारचा प्रश्न पडला आहे डॉक्टर कुमार सप्तर्षी यांना. कुमार सप्तर्षी हे घनघोर समाजवादी म्हणून ओळखले जातात आणि कालपर्यंत ज्या समाजवाद्यांना धर्म ही अफूची गोळी वाटत होती ते समाजवादी अलीकडे हिंदुत्वाबद्दल बोलायला लागले आहेत. हिंदुत्वाबद्दल त्यांना अचानक प्रचंड कळवळा आलेला आहे, त्यांना शंकराचार्यांबद्दल कळवळा आलेला आहे. मला 2017ची एक घटना आठवते. गुजरातमध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या होत्या आणि पुन्हा एकदा तिथे भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं होतं आणि या निवडणुकीमध्ये काम करायला अनेक समाजवादी साथी गेले होते. हे काम अर्थात भाजपच्या विरोधात होतं, परंतु त्यांचे सगळे श्रम वाया गेले. भाजपचा प्रचंड विजय झाल्यानंतर पुण्यामध्ये समाजवाद्यांची एक सभा झाली. ही सभा गुजरातच्या निकालांचं विश्लेषण करण्यासाठी होती. या सभेचं वर्णन विश्लेषण सभा असं करण्यापेक्षा हळहळ सभा असं केल्यास जास्त योग्य ठरेल, कारण भाजपच्या विजयानंतर बऱ्याच समाजवादी मंडळींनी या सभेमध्ये हळहळ व्यक्त केली. या सभेमध्ये बोलताना कुमार सप्तर्षींचं एक विधान आहे, हिंदुत्ववादात बंधुत्ववाद येत नाही. हिंदुत्वाकडे कुमार सप्तर्षी कसं बघतात याचं हे उत्कृष्ट उदाहरण होतं आणि तेच कुमार सप्तर्षी आज हिंदुत्वाबद्दल बोलतायत, हिंदू धर्माबद्दल बोलतायत. कुमार सप्तर्षी हे समाजवाद्यांचे मुकुटमणी. पुण्यामध्ये ते युवक क्रांती दल नावाची संस्था चालवतात. सप्तर्षींचा जन्म 1941चा, युवक क्रांती दलाची स्थापना 1967 सालची. म्हणजे सप्तर्षींनी वयाची 8 दशकं पूर्ण केली आणि या संस्थेने 5 दशकांपेक्षा जास्त काळ. परंतु या संपूर्ण कार्यकाळामध्ये ना क्रांती झाली ना त्यांची स्वप्न पूर्ण झाली. ही संपूर्ण क्रांती कुजून झडून संपुष्टात आली आणि आयुष्यभर हिंदुत्ववाद्यांच्या विरोधात गरळ ओकण्याच्या व्यतिरिक्त या संस्थेकडून कोणतंही काम झालं नाही. हिंदुत्वाच्या विरोधात आयुष्यभर आदळआपट केली, हिंदुत्वाच्या विरोधात आयुष्यभर बोललो, परंतु याचा काही उपयोग झाला नाही. हिंदुत्वाला आपण रोखू शकलो नाही. ही खतखत सप्तर्षी यांच्यासारख्या लोकांच्या मनात निश्चित असणार. आज त्यांना समाजवाद बाजूला ठेवून RamMandir या विषयावर बोलावं लागतंय, धर्मातील मूल्यांवर बोलावं लागतंय. आणि ही परिस्थिती फक्त सप्तर्षींची नाही आहे. सप्तर्षींचे चेलेचपाटे आणि त्यांच्या चळवळीला समांतर चळवळी चालवणाऱ्या अनेक लोकांची ही परिस्थिती आहे. विश्वंभर चौधरी असो, असीम सरोदे असो, जितेंद्र आव्हाड असो, आज प्रत्येकजण राम मंदिराबद्दल बोलतोय, कारण त्यांना राम मंदिराबद्दल बोलणं भाग आहे. आपण हिंदू धर्माचे खरे रक्षक आहोत आणि हिंदू धर्माबद्दल आपल्याला कळवळ आहे, हाच या पोस्टींचा भाव असतो. अर्थात भाजपचा विरोध करण्यासाठी ही ढाल वापरलेली आहे हे समजण्यात की सर्वसामान्य जनता काही खुळी नाही आहे. आणि या सगळ्या मंडळींना चर्चेसाठी मुद्दे पुरवण्याचं काम त्यांचे जुने समाजवादी साथी Sanjay Raut करत असतात.
Sanjay राऊतांचं दुःख खूप मोठं आहे. आपल्याला खासदारकीची ही शेवटची संधी आणि याच्यानंतर खासदार बनता येणार नाही हेच त्यांचं सगळ्यात मोठं दुःख आहे. आपलं दुकान बंद झालं हेच त्यांचं सगळ्यात मोठं दुःख आहे. आणि या दुःखाचे उमाळे जेव्हा जेव्हा येतात तेव्हा Sanjay Raut त्या उमाळ्यांइतकं जळजळीत वक्तव्य करत असतात. संजय राऊतांनी नवा शोध लावला आहे की ज्या ठिकाणी बाबरी ढाचा होता त्या ठिकाणापासून 4 किलोमीटर अंतरावर राम मंदिराची उभारणी होते. Sanjay Raut तद्दन खोटं बोलत आहेत, कारण RamMandir न्यासाच्याकडे जी जमीन सध्या उपलब्ध आहे ती जमीन जवळजवळ 70 एकर आहे आणि याच्यापैकी जी वादग्रस्त जमीन आहे ती 2.77 एकर आहे. आणि याच जमिनीवर अनेक वर्ष कोर्टबाजी सुरू होती, याच जमिनीसाठी लढा सुरू होता, कारण याच जमिनीवर बाबरी ढाचा उभा होता. बाबरी ढाच्याचे 3 घुमट याच जमिनीवर उभे होते आणि त्यातल्या सगळ्यात मधल्या घुमटामध्ये रामललाची मूर्ती विराजमान होती. बाबरी ढाचा 1992मध्ये भुईसपाट झाला आणि या ढाच्याच्या सगळ्यात मधल्या घुमटाच्या खाली रामललाची मूर्ती विराजमान होती. जेव्हा तुम्ही या मूर्तीकडे मुख करून उभे राहता तेव्हा तुमच्या उजव्या बाजूला सीता रसोई होती आणि डाव्या बाजूला मागच्या बाजूला रामचबुतरा होता. हीच या भूमीची मुख्य ओळख. आणि जिथे रामललाची मूर्ती विराजमान होती त्याच ठिकाणी आज राम मंदिराचं गर्भगृह उभं आहे, त्याच ठिकाणी मंदिराची निर्मिती होते. संजय राऊतांची प्रचंड तडफड सुरू आहे आणि त्यांच्या विकृत मेंदूतून हा जो तर्क निघाला आहे की राम मंदिराचं बांधकाम वादग्रस्त जागेपासून 4 किलोमीटरच्या अंतरावर होत आहे, तो तर्क फक्त हिंदू समाजाची दिशाभूल करणारा नाही आहे, तो हिंदू समाजाच्या श्रद्धांचा अपमान करणारा आहे. यापूर्वी राऊतांनी अनेक चाळे केलेले आहेत. ते बूमसमोर थुंकले, बूमसमोर त्यांनी शिवीगाळ केली, परंतु या सगळ्या चाळ्यांपेक्षा त्यांनी हा जो नवा चाळा केला आहे तो माफ करण्याच्या योग्यतेचा नाही आहे. राऊतांना याची शिक्षा हिंदू समाज नक्कीच देईल. देशातले तमाम काँग्रेसवाल्यांनी, डाव्यांनी, लिबरल्सनी राम मंदिराच्या आंदोलनाला गेली 3 दशकं कडाडून विरोध केला, परंतु हिंदू समाजाच्या एकजुटीमुळे या विरोधानंतर सुद्धा आज Ayodhya मध्ये भव्य राम मंदिराची निर्मिती होते आणि या मंदिर निर्मितीमुळे देशभरामध्ये एक जबरदस्त रामलहर पसरलेली आहे. लोकांमध्ये उत्सवाचं वातावरण आहे आणि लोक स्वयंप्रेरणेने या उत्सवामध्ये सहभागी होताना दिसत आहेत. उबाठा गटाच्या नेत्यांनी सुरुवातीपासून या संपूर्ण आंदोलनाचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला, परंतु जनता त्यांना फार भाव देताना दिसत नाही आहे आणि त्याच्यामुळे त्यांची प्रचंड तडफड वाढलेली आहे. ज्यांना क्रेडिट हवं होतं त्यांना क्रेडिट मिळत नाही आहे आणि त्याच्याचमुळे लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू आहे. या आंदोलनाबद्दल लोकांचं मन कलुषित करण्याचा प्रकार सुरू आहे. संजय राऊतांच्या विधानाकडे आपल्याला या दृष्टिकोनाने पाहण्याची गरज आहे. संजय राऊतांची तडफड आता पाहवत नाही अशा प्रकारची झालेली आहे. या राऊतांना लवकर बरे व्हा असंच आपण म्हणू शकतो. News Dankaच्या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.